होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला पुनवेची गाठ पदराला, होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको.
साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गझल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला.
होऊ
दे जरा उशीर सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या.
नमस्कार. वाढदिवस विशेष समाजसेवा उपक्रम. आज आमचे हत्तूरचे लाडके लतिफ चितारे यांनी आपला वाढदिवसानिमित्त सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे एक हृदयस्पर्शी समाजसेवा उप- उपक्रम राबविला. जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यांच्या सहकार्याने गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पाहार, शिरा आणि उपीट वाटप करण्यात आले. समाजसेवा हा सुंदर संदेश देत लतिफ चितारे यांनी आपला वाढदिवस अत्यंत अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी पद्धतीने येथे साजरा केला. लतिफ चितारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या हातून असेच जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या कार्यात हत्तूर येथील सर्व युवक वर्ग यांनी पुढाकार घेऊन खरंच आमच्या टीमला खूप आनंद होत आहे. असेच आमच्या हत्तूरचे सर्व युवा वर्गांनी येथे येऊन असेच समाजोपयोगी कार्यक्रम करावे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आता बोला, आता बोला, स्टार्ट करा.
हे जे उपक्रम ह्यांनी राबवले ते मनापासून मला चांगलं वाटलं. अत्यंत एक चांगली प्रक्रिया आहे, असंच चालू राहावं हे देवाचरणी आम्ही प्रार्थना करतो.